नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. मी आज आपल्यासाठी देवी भागवत पुराणातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. हा व्हिडिओ आपण आपल्या घरीही लावून टाक ठेवू शकता. एक अध्यायापासून पुढचे सगळे अध्याय आपण नित्यनेमाने जर आपल्या घरामध्ये ऐकत असाल तर आपल्याला नक्कीच ह्याची प्रचिती येईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद लाभेल. ओम नमश्च चंडिकाय, ओम नमश्च चंडिकाय, ओम नमश्च चंडिकाय. नहुषाचे पतन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. धर्मत्या नहुषामध्ये राजसी वृत्ती उत्पन्न झाली. तो विषयासक्त बनला. इंद्राने शची हिच्या रूपाची प्रशंसा ऐकून तो तिची अभिलाषा करू लागला. त्याच्यासाठी देव बृहस्पतीकडे गेले. तेव्हा शचीने देवांना सांगितले, आपण माझ्या पतीचा शोध का घेत नाही? इंद्र पुन्हा आपल्या पदावर येण्यासाठी आणि ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी विष्णूने देवांना अश्वमेध करण्याचा आणि श्री जगदंबेला प्रसन्न करून घेण्याचा मार्ग सांगितला. नंतर यज्ञ पूर्ण झाला तेव्हा भगवान विष्णूंनी ब्रह्महत्येचे विभाग केले आणि ते वृक्ष, नद्या व स्त्रियांमध्ये वाटून टाकले. आता इंद्र शुद्ध झाला, तरीही काही दिवस तो अज्ञातवासातच राहिला. त्याच्या भेटीसाठी शचीने बृहस्पतींना सांगितल्याप्रमाणे देवी भुवनेश्वरीची आराधना केली. त्यामुळे देवींनी प्रसन्न होऊन तिला दर्शन दिले. शिवाय इंद्राशी तिचे मानसरोवरापाशी विश्वकर्मा देवीच्या मंदिराजवळ भेटही घडवून आणली. नहुषापासून स्वरक्षण करण्यासाठी एक युक्तीने इंद्राने शचीला सांगितले. तेव्हा त्याचप्रमाणे शची नहुषाकडे आले आणि तिने त्याला मुनिजन ओढणाऱ्या वाहनात बसून येण्यास सांगितले. त्याप्रमाणे नहुषाने मुनिजनांना आपला रथ ओढण्यासाठी विनंती केली. त्यांनी मान्य केले. तरीही नहुषाने त्या वाहनाच्या वेळी चाबूक व लत्ता प्रहार केला. चिडून गेलेल्या मुनिजनांनी नहुषाला शाप देऊन सर्प होशील असे सांगितले. त्याप्रमाणे नहुषाचे स्वर्गातून पतन झाले. मग सर्व देव मुनींनी इंद्राला बोलवून आणले आणि इंद्रपदावर त्याची पुन्हा स्थापना केली. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. ओम नमश्च चंडिकाय.